मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला जागे करण्याचे काम ज्या संघर्ष योद्ध्याने केले ते संघर्ष योद्धे पंढरपूर येथील आषाढी वारीमध्ये सहभागी होणार आहेत. 15 जुलै 2024 रोजी दुपारी 2 वाजता वाखरी बाजीराव विहीरजवळ पंढरपूर येथे श्री संत ज्ञानेश्वर महाराज व जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखीच्या रिंगण सोहळ्यात सहभागी होऊन दर्शन घेणार आहेत. त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी सोलापूर जिल्ह्यातील तसेच पंढरपूर तालुक्यातील संपूर्ण मराठा समाजही येथे उपस्थित राहणार आहे. त्यामुळे आषाढी वारीसाठी येणारे भाविक भक्त व मराठा समाजातील नागरिक यामुळे मोठी गर्दी उसळणार आहे.